धन्यवाद अध्यक्ष मोदय एक महत्वाच्या बाबीकडे मी सभागृहाचं शासनाचं लक्ष वेधित माझ्या श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी एक गाव आहे या गावामध्ये माऊली गावाने नावाचा एक एकोणीस वर्षाचा तरुण हा सात तारखेला घरातनं बेपत्ता झाल्याची खबर ही घरच्यांच्या लक्षात आली दुर्दैवाची बाब अशी आहे अध्यक्ष मोदय आपलं सभागृह चालू असताना बारा तारखेला त्यांच्याच गावामध्ये एका विहिरीमध्ये एक अर्धवट शव सापडलो होतो त्या ठिकाणी दड आणि एक पाय सापडला होता आणि सभागृह चालू असल्यामुळे सुदैवाने मी त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादाजी पवार साहेब यांच्या कानावरती हा विषय घातला त्यांनी तात्काळ पोलीस खात्याला अलर्ट केलं आणि त्या ठिकाणी नगर जिल्ह्याचे एस पी यांच्याशी बोलणं झालं अध्यक्ष महोदय खरं तर पोलीस खात्याचे मी विशेष आभार मानतो म्हणजे मला तर या मुलाविषयी बोलत असताना भरून येत आहे कारण ह्या मुलाच्या आतचं मी एक वीस पंचवीस दिवसापूर्वी जेवण खाल्लेलं आहे अध्यक्ष महोदय आणि या घटनेमध्ये एक आरोपी पकडला गेला आणि दुसरा मायनर आहे त्याची चौकशी चालू आहे अध्यक्ष मोदय त्याचे जवळचे दोन मित्र यांनी त्याचा खून केला म्हणजे सात सहा तारखेला रात्री त्याला पकडलं गेलं त्याचा खून केला अध्यक्ष मोदय पोलिसांनी याचा तपास उत्तम पद्धतीने खरं तर मार्गी लावलेला आहे पण ला हे होण्यामागचं जी कारण आहेत ही पाहणं खूप गरजेचं आहे म्हणजे जवळचे मित्र ज्याला पकडलं तो सागर गावाने हा अवघ्या वीस वर्षाचा आहे आणि दुसरा मायनर आहे यांना अध्यक्ष मोदय हो पोलिसांनी काल सोळा तारखेला पकडलेलं आहे माझी सभागृहा माध्यमात विनंती आहे की मध्ये सुद्धा या सभागृहात चर्चा झाली ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती दाखवल्या जाणाऱ्या गोष्टी त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून जे स्थानिक गुंडा आहेत यांचा जो काही मोठा उहापो होतोय हा सगळ्याचा परिणाम आमच्या तरुण मुलांवरती होतोय आणि त्यांना खून काहीच वाटत नाहीये म्हणजे तपास चालू असताना अध्यक्ष मोदय हे दोन्ही आरोपी पोलिसांबरोबर होते त्यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली की त्यांचा मुलगा मित्र सापडत नाहीये आणि दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला तिसऱ्या दिवशी त्याचं उर्वरित अर्धशव म्हणजे एक मुंडक दोन हात एक पाय एक दुसऱ्या विहिरीमध्ये टाकला गेला होता अध्यक्ष मोदी दे। हे सापडलं नसतं तर ही घटना कधी समोर आली नसती याच्यावर काहीतरी दिलेली माहिती गंभीर आहे त्यामुळे त्याची सखोल चौकशी करून उपाययोजना करावी अध्यक्ष